तर ज्योतीनं तीन वेळा मुंबईला भेट दिलेली आहे अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. यूट्यूबर आणि जिला देशद्रोहाच्या आरोपाखाली आणि पाकिस्तानसाठी हेरगिरी करण्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आलेली आहे. ती Jyoti Malhotra ही यूट्यूबर लालबाग गणेश गल्ली राजाच्या ठिकाणी सुद्धा वावरली असल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे. पाकिस्तानसाठी संवेदनशील डेटा हस्तगत केल्याचा आरोप तिच्यावर आहे. तसंच गर्दीच्या ठिकाणी ज्योतीचा वावर होता असं सूत्रांनी सांगितलेलं आहे. आपण पाहतो हरियाणाची यूट्यूबर Jyoti Malhotra हिला देशद्रोहाच्या आरोपाखाली अटक करण्यात आलेली आहे. तसंच तिनं सुद्धा पाकिस्तानला माहिती पुरवल्याचं कबूल केलेलं आहे. ज्योतीनं तीन वेळा मुंबईला भेट दिली होती असं सुद्धा या तपासात समोर आलेलं आहे. आपण पाहतोय ज्योतीनं तीन वेळा मुंबईला भेट दिलेली होती. तसंच मुंबईतली माहिती तिनं पुरवण्याचा प्रयत्न केला होता का या संदर्भात सुद्धा चौकशी होणार आहे.